रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे.
तर आज आपण एकदम मस्त अशी ट्रेंडिंग स्लीव डिझाईन बघणार आहेत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पेपर कटिंग करणं खूप गरजेचं आहे. बाही उंची प्लस एक इंच, छातीच्या चौथा बाहीची घडी आपण घेतलेली आहे. त्यानंतर इथं बघा, मी वरती बंद घडीकडून दोन वर एक पॉईंट दिला, परत त्यापुढे एक इंचावर एक पॉईंट लावायचा आहे आणि अजून एक पॉईंट लावायचा आहे. बास, हे आपल्याला एवढे तीन पॉईंट लावून घ्यायचे आहेत. तर मी ही डिझाईन खूप सुंदर अशी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. तीनच पॉईंट आपल्याला लावायचे आहे. हे बघा, आता आपण अशा पद्धतीने कट लावणार. वरती थोडंसं आपल्याला जो पेपर आहे तो जॉईंट राहू द्यायचा आहे. एक, दोन आणि तिसरा, हे तीन लावायचे आहेत. पण माझ्याने एक लाईन जास्तीची मार्किंग झालेली आहे, तर मी ती तर कट केलेली आहे, पण स्टिचिंग करताना आपल्याला तेवढे जास्तीचे आपल्याला कट घ्यायचे नाही आहेत. बघू शकता, अशा पद्धतीने स्लीव आपली कटिंग आपण करून घेतलेली आहे. आता ह्यासाठी मात्र आपल्याला बाहीचा जो कापड असतो तो खूप जास्तीचा लागत असतो, अशा पॅटर्न आपण ज्यावेळेस बनवतो तेव्हा. तर आता मी ह्या कापडवरती बरोबर सर्वप्रथम मधला जो सेंटर पॉईंट आहे तो आपण बरोबर मॅच करणार. आणि आता आपण जे कट लावून घेतलेले आहेत ते पॅटर्न जे आहे ते आपण असं बरोबर तीन इंच पसरवत मग तिथं पिन अटॅच करणार आहे. तीन इंचाचा आपल्याला त्यामध्ये गॅप घ्यायचा आहे, कारण आपण तिथं प्लेट्स घेणार आहेत. बघा, परत दुसऱ्या पॅटर्नमध्ये देखील आपण तीन इंचाचा गॅप इथं घेतलेला आहे. ओके, हे दुसरं पॅटर्न पसरून झालं. आता आपण हे तिसरं पसरून घेतोय. तर बस तुम्हाला एवढंच तिसऱ्यापर्यंतच पॅटर्न पसरून घ्यायचे आहेत. माझं एक पॅटर्न जास्तीचं कटिंग झालेलं आहे, पण मी ते स्टिचिंगच्या वेळेस ॲडजस्ट करणार आहे, कारण मी तीनच प्लेट घेणार आहे, जाणारच आहे बरोबर. ओके, आता आपण काय केलेलं आहे, संपूर्ण पॅटर्न व्यवस्थित मार्किंग करून घेणार आहेत. वरच्या बाजूला आपल्याला अर्धा ते पाऊण इंच थोडं जास्तीचं असं वरून मार्किंग करायचं आहे आणि थोडासा अजून आपण तेवढाच कापड वरच्या दिशेने जास्तीचा घेतलेला आहे. खालच्या बाजूने मात्र आपण बरोबर दीड ते दोन इंच असं जास्तीचा घेणार आहेत. बघू शकता, प्रत्येक पॉईंटला मी खाली एक अशी सरळ लाईन मार्किंग करणार आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या पॅटर्नच्या खाली बरोबर दीड इंच कापड एक्स्ट्राचं येईल एवढा आपल्याला कापड जास्तीचा मार्किंग करायचा आहे, कारण आपण जे पॅटर्न बघतोय त्यासाठी थोडा जास्ती कापड लागतो आणि मग तेव्हा आपल्याला प्रॉपर मापात बाही इथं पॅटर्नची तयार मिळते. बघू शकता, बरोबर दीड दीड इंच मी इथं जास्तीचा कापड घेतलेला आहे. आता हे संपूर्ण लाईन मी मार्किंग करून घेणार आहे बरोबर आणि त्यांना मी कट लावून घेणार आहे की जेणेकरून मला प्लेट्स घ्यायला खूप सोपं पडणार आहे. की दुसऱ्या बाहीवर देखील आपल्या ह्या या म्हणजे ह्या बाहीवरचे पॉईंट आपण कट लावूनच उमटवून घेणार.
लक्षपूर्वक बघायचं आहे तुम्हाला. तर मी ह्या बाहीसाठी फक्त अस्तर आपल्या साध्या बाहीसारखं कटिंग केलेलं आहे आणि जो काही मेन कापड आहे आपला तो मी अशा पद्धतीने हा कटिंग करून घेते. तर व्यवस्थित असं आपल्याला प्रत्येक ठिकाणी जिथं मी लाईन मार्किंग केलेली आहे तिथं मी कट लावून घेणार आहे. तर इथं फक्त आपला एक कट जास्तीचा झालेला आहे आणि म्हणजेच मग मी तो पॉईंट घेणारच नाही आहे, तुम्ही बघत चला, कारण प्लेटांची ॲडजस्टमेंट होत नाही आहे. तीनच प्लेट आपल्याला ह्या बाजूने तीन आणि त्या बाजूने तीन, अशा तीन तीन प्लेट्स घेत आपल्याला एकदम मस्त असा लुक आपल्या बाहीला इथं द्यायचा आहे. ओके, आता आपण हे पॅटर्न बाजूला केलं आहे. हा जो काही ब्लाऊज पीस आहे याला ऑलरेडी कॅनव्हस आलेलेच आहे. तर बघा सेंटर पॉईंटला आपण बरोबर जो पहिला कट होता तो असा घेतला आणि मिळवला. पहिली प्लेट, ही दुसरी प्लेट, तर ह्या प्लेट्स देखील दोन तीन वेळा मी काढून व्यवस्थित ॲडजस्ट केलेल्या आहेत. एकावर एक आपल्याला ही प्लेट येऊ द्यायची आहे. बरोबर एकाच जागेवर आपल्याला ह्या तिन्ही प्लेट घ्यायच्या आहेत. आता मी इथं चौथी प्लेट घेण्याचा प्रयत्न केला पण तिचं ॲडजस्टमेंट होत नाही आहे, कारण ती प्लेट दिसतच नाही आहे. मग मी फक्त तीन प्लेट इथं घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या बाजूने देखील संपूर्ण जे आपण मार्किंग केलेलं आहे, जे कट लावलेले आहेत त्या बरोबर प्लेट्स आपण एक जवळ अशा घेणार आहेत. तर एकावर एक आपल्याला ह्या प्लेट्स अशा बरोबर ठेवायच्या आहेत. ह्या बाजूने तीन आणि ह्या बाजूने तीन. बघू शकता आता ही जी पॅटर्नवाली स्लीव आहे ती आपण अशी करणार. तर बघा आता आपला केवढा फरक पडलेला आहे. एक्स्ट्राचा वरती जेवढा काही कापड आपला एक्स्ट्रा येतोय त्याला आपण काय करणार, आता चॉकने मार्किंग करत मी इथं कटिंग करणार आणि मग नंतर आपण ही कॉटनची स्लीव इथं जोडून घेणार आहे, कारण तेव्हाच आपल्याला वरचा लुक प्रॉपर असा मिळणार आहे. तर बघा आपला हा जो काही सेंटरला पॉईंट आहे, ज्या प्लेट्स आपण एकत्र घेतल्या त्यांच्यावर आपल्याला टिप टाकायची आहे आणि मग पिना काढत आता आपण ही कॉटनची बाही व्यवस्थित अशी सेंटरला सेंटर मॅच करत असं ॲडजस्टमेंट करत आपण इथं स्टिचिंग करणार आहेत. नंतर मी वरचं पार्ट तुम्हाला कटिंग करून दाखवेल. आणि जसं की मी तुम्हाला नेहमी सांगते, जेव्हा आपण डिझायनर बाही बनवतो तेव्हा आपल्याला बाहीला फक्त एकच आकार राहू द्यायचा असतो. फिश कट तुम्ही केव्हा पण देऊ नका, कारण जेव्हा डिझायनर बाही बनवतो तेव्हा मग न कळत तुमच्याने जर का एकाच बाजूच्या बाह्या तयार झाल्या तर मग परत तुम्हाला खूप मोठा असा प्रॉब्लेम येईल, म्हणून एकाच बाजूचा आकार आपल्याला द्यायचा आहे. बघू शकता अस्तरची जी बाही होती ती मी अगदी साधी बाही असते आपली तशीच कटिंग केलेली आहे आणि तीच आता आपण इथं व्यवस्थित ठेवत आता हा वरचा एक्स्ट्राचा कापड मी असा कट करून घेते.
बघू शकता असा आपला लुक येणार आहे. आता ह्या प्लेटांना आपल्याला वरती व्यवस्थित असं मॅच करायचं आहे की जेणेकरून प्लेट्सचा लुक जो आहे तो खालच्या बाजूने दिसेल आणि वरती प्लेट अशा आपल्या व्यवस्थित अशा बाहीच्या आकारावरती बरोबर येतील.
तर बघा आता आपण ही जी बाही आहे ती उलट बाजूने सर्वप्रथम मी आजूबाजूला जो प्लेनवाला पार्ट आहे तो स्टिच करून घेते, कारण वरती बघा प्लेटांना थोडा एक्स्ट्राचा कापड आहे तर तिथं आपला असं वाक पडतोय कापडला, म्हणजे गोलाकार येतोय, तर तो आपण अजून परत कट करणार. आणि मग शिद्या बाजूवरून मी व्यवस्थित असं ॲडजस्टमेंट करणार आहे. थोडा कडकवालाच कापड घ्यायचा, ज्यावेळेस तुम्ही असं पॅटर्न बनवत असणार तेव्हाच तुमच्या बाहीला प्रॉपर हवा तो लुक तुम्हाला इथं देता येणार आहे. तर बघू शकता अगदी व्यवस्थित सांभाळत आपल्याला हे जे प्लेटा आहेत त्या ॲडजस्ट करायच्या आहेत की जेणेकरून त्यांची दिशा वरती देखील सारखी आपल्याला दिसायला हवी दोन्ही बाजूला. तर नॉर्मल असं किंचित बिलकुल न कळतच एक धाग्याची आपली प्लेट इथं येते, बघू शकता. असं ॲडजस्टमेंट करत मग आपण यावर इस्त्री करून घेणार आहेत. ठीक आहे, इस्त्रीनंतर आपण यांना मॅचिंग असं बटन लावणार आहेत. बघू शकता आता प्लेटांचा लुक कसा आलेला आहे. आता आपली इस्त्री झालेली आहे स्लीववरती. तर ह्या ब्लाऊजचा बॅकनेक देखील खूप सुंदर असा तयार केलेला आहे. तर तुम्हाला ब्लाऊजची स्लीव आणि बॅकनेक कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओ आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.